राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे सर्वेसर्वा ज्येष्ठ नेते शरद पवार यांचं रविवारी सोलापुरात आगमन झालं. ताज कंपाऊंड इथं माजी नगरसेवक तौफिक शेख यांच्या वतीनं शरद पवार यांचं जंगी स्वागत करण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा ज्येष्ठ नेते शरद पवार यांचं रविवारी सोलापुरात आगमन झालं. ताज कंपाऊंड इथं माजी नगरसेवक तौफिक शेख यांच्या वतीनं शरद पवार यांचं जंगी स्वागत करण्यात आलं.
ताज कंपाउंड के सामने स्टेशन के आगे हमारे यहाँ पर पूरे हमारे समाज के जमात के सभी जिम्मेदार लोग, कार्यकर्ता, पदाधिकारी, सभी माइनॉरिटी के पदाधिकारी यहाँ पर मौजूद थे. आदरणीय पवार साहब का टोपी, शाल, हार डालकर स्वागत हुआ और हमारे शहर मध्य की आमदार की जो उम्मीदवारी मिली, सभी हमारे जमात के समाज के मस्जिद के मंदिर ट्रस्ट के लोग भी थे, सभी लोगों ने निवेदन दिया. पवार साहब का जो चेहरा हंसमुख था, पवार साहब पूरे पॉजिटिव है, बोला है तो मैं पवार साहब का शुक्रिया करता हूँ. तमाम हमारे जमात के समाज के सभी जिम्मेदार, राष्ट्रवादी के पदाधिकारी, माइनॉरिटी के पदाधिकारी सभी लोग मौजूद थे.
यावेळी तौफिक शेख यांच्यासाठी शहर मध्यमधून उमेदवारी मिळण्याची मागणी कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात आली. यावेळी माजी महापौर आरिफ शेख, तौफिक शेख, अदनान शेख तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांकडून तौफिक भाई तुम आगे बढोच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या.